परिचयाचे असे मम्मी या ठिकाणी आहेत, तर आपण त्यांना विचारूया की भायखळ्याचा विकास करण्यासाठी इकडची जनता ही आपल्याला अ- अखिल भारतीय सेना आपले जे उमेदवार आहेत योगिता गवळी यांना आशीर्वाद देण्यासाठी आशीर्वाद पण देतात आहे आणि आशीर्वाद सोबत ते आपले गाराणे पण गातात, आपले दुःख पण सांगतात, आपले प्रश्न पण सांगतात. तर या प्रश्नाकडे आप- आपण कसं बघणार?
या प्रश्नाकडे आमचा अधिकार आहे, हक्क आहे आणि कामं झालेली आहे. पूर्वी भरपूर कामं गवळी साहेबांनी केली आहे आणि आम्ही आता दोन तीन वर्ष आधी भरपूर कामं केली. म्हणजे आमच्या अखिल भारतीय सेना पक्षातर्फे सतत काम होत असतं. तर कसं आम्हाला अजून काम करायचं, पुष्कळ लोकांचं, लोकांच्या समस्या एवढ्या सांगतात, तर मग एक अ, हेच माध्यम आहे का इलेक्शन निवडून आल्यावर अनेक जोमात काम करू आणि लोकांचे आम्हाला भरपूर प्रेम भेटत आहे. लोक त्यांनी आधी काम केलेले सांगत आहे आनंदाने आणि प्रेम आहे. तर बस आमचा हाच माध्यम आहे, जनसेवा करणे हाच मानवाचा अधिकार आहे.
ज्याप्रमाणे अ, गीता दिदी देखील गेल्या अनेक वर्ष नगरसेवक राहिलेले आहेत, त्यांनी देखील चांगल्या प्रकारे महानगरपालिकेची सेवा केलेली आहे. आपण निवडून आल्या आपली रणनीती व्ह्यू काय असणार?
असे माझ्यासोबत डॅडींचे आदर्श आहे, आता दीदीचे आहे, तिची काम करायची एक पद्धत आहे, ती कशी करावी, तर ते घेऊन चालायचं आहे. खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटीचं काम आहे आणि ती जबाबदारी मी चांगल्यापैकी पार पडेल एवढी मी आशा करते.
हे होते रोखठोक आपल्या सोबत योगिता गवळी व मम्मी. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण बघूया पंधरा तारखेला अखिल भारतीय सेनेचे जे उमेदवार आहेत योगिता गवळी यांच्या पारड्यामध्ये इकडची जनता किती प्रमाणामध्ये मतदान करते. पाहत राहा twenty four Divya Maharashtra news, Mumbai.